नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी तुम्हाला आज अ, चार फेब्रुवारी रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. तरी बंटी कुरेशी आणि छोटी कुर कुरेशी यांची दावण आहे. यांचा दावणीला नेहमी दहा पंधरा गाई आलेली असतात गिरगाई. अ, गुजरातकडची खरेदी असते यांची. ए क्या है भैया, जनी क्या भैया?
हाँ, ये रात को जनी है।
हे रात को जनी क्या? तर मित्रांनो, आता गाय बघा तुम्ही, रात्री जनलेली आहे. गायचं कास बघा तुम्ही, जबरदस्त कास आहे. कितना देगी छोटो भाई दूध?
आराम से देंगे पंद्रह सोलह लीटर.
पंधरा से सोळा लिटर दूध देगी. तर बघा मित्रांनो, पंधरा ते सोळा लिटर दूध देणारी गाय असणारी.
दांतों में सात दांत है.
आणि दातो में फक्त दाताला फक्त सहा दाती का?
हाँ.
बरोबर. किती रुपयाची?
दूसरा दूसरा.
दुसरं. क्या किंमत बोल रहे इसकी?
इसकी एक लाख पाँच हजार.
एक लाख पाच हजार. तर मित्रांनो, हिची एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. गाय बघा तुम्ही आता, मोठी गाय आहे आणि एकदम अं, जातीवंत गाय आहे.
हाँ, थोड़ा वो बछड़ी नीचे है.
आणि बछेडी नीचे.
हाँ, दो का ले लेते हैं पाँव में ले लेते.
हां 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 बरोबर बरोबर, देख लिया ना. तर मित्रांनो, हे बघा, ही बच्ची दिलेली.
ये बच्ची दो.
हां बरोबर, एकदम पॉवरफुल गाय आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, एकदम जबरदस्त गाय आहे. क्वालिटी बघा गायची तुम्ही. हे बघा, ते कसं आहे मित्रांनो, बाजाराची गर्दी आहे आज, त्यामुळे इकडं इकडनं म्हशी निघतात, त्यामुळं बघा तुम्ही पण गाय वगैरे बघू शकता तुम्ही. एकदम जबरदस्त गाय आहे, पॉवरफुल आहे. कासवर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. हे बघा.
ये गाभन है.
ये गाभण है क्या?
हाँ, ये ओरिजिनल गिर है.
कितना? ओरिजिनल गिर है.
हाँ, अभी
कितना दिन बाकी है छोटो भाई इसको? बघा आता ही गायचं माथा वगैरे, शिंग वगैरे बघा तुम्ही आणि हाईट पण बघा गायची, जबरदस्त हायटेड गाय आहे, उंच आहे.
दे दांत दे, हाइट दे.
आता गाय बघा मित्रांनो, बघा.
दांतों में दो है.
दातो में दो है क्या?
हाँ, दे दांत भी, दो दांत देख.
बघा मित्रांनो, फक्त दोन दात आहे.
ये दो दांत देख.
हा हा दिख गई, दिख गई, दिख गई. तर बघा, दाताला फक्त दोनच दात आहे गाय आणि गायची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, काही जबरदस्त हाईट आहे गायला आणि जातीवंत आहे मित्रांनो. बघा, गाय बघा तुम्ही. या आज कसं आहे, बाजाराची गर्दी राहते ना, तर गाई सुद्धा घाबरतात मित्रांनो. आणि या सर्व तिकडं शेतकऱ्याकडच्या गाई असतात. हे बघा आता गाईचं शिंग माथा वगैरे बघा, ओरिजिनल नसेल हे.
ले ले जा. हाँ, ओरिजिनल है, ओरिजिनल.
क्या कीमत है छोटू भाई इसकी? कीमत कितनी बोल रहे?
एक लाख इक्यावन है यार.
एक लाख इक्यावन हजार रुपये.
दांतों में दो दो दांत है. हाइट है, हाइट कितनी है दो दांत में इसको?
सिर्फ दो दात है और हाइट तो बहुत बढ़िया है. तर बघा मित्रांनो, फक्त दोनच दाती आहे आणि हाईट वगैरे बघू शकता तुम्ही गायची, एवढी मोठी गाय आहे. एक लाख एकावन्न हजार.
हाँ,
हे बघा, का की खरेदी भैया छोटू भाई इसकी?
ये वो द्वारका, द्वारका पोरबंदर द्वारका.
द्वारका पोरबंदर. हे बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही.
हाँ, थोड़ा ना अरे नहीं का घास मार रही है ना.
हे जणी के का बने?
ये जनेल है. हाँ,
हे जणेली का? तर बघा मित्रांनो, ही जनलेली आहे. हे बघा कास बघा तुम्ही. अं, कितना बोला छोटू भाई इसका?
इसका नब्बे है.
नब्बे हजार. और दूध कितना है इसको?
बारह लीटर.
बारा लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, बारा लिटर दूध चालू आहे. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. अं,
ये भी जनेल है, इसको ग्यारह लीटर दूध है.
ही पण जनलेली, ग्यारह बारह लीटर इसको भी दूध है.
हाँ,
इसका कीमत कितना बोल रहे हैं?
बयासी है.
इसका बयासी हजार. तर मित्रांनो, हिला पण दूध चालू आहे बघा, दहा अकरा लिटर, बारा लिटर दूध पर्यंत आहे तिला. बरोबर. ये वाली?
ये गाभन है,
ये गाभण है क्या? कितना दिन बाकी है छोटू भाई इसको?
इसको आठ से दस दिन लगेंगे.
आठ से दस दिन लेगी. तर मित्रांनो, हिला आठ दहा दिवसाचा टाइम आहे. गाई बघा, सर्व मोठ्या मोठ्या गाई आहे. नेहमी त्यांच्या दावणीला दहा ते पंधरा गाई नेहमी असतात. अं, बाजार आज कसं आहे मित्रांनो, बाजाराची गर्दी आहे, बा- गाई आहे घाबरताय, त्यामुळे आपण आज सोडून दाखवत नाही तुम्हाला. किंमत किती बोल रहे इसकी?
पिचासी है.
इसके पचासी हजार. ये वाली?
ये भी गाभन है.
हे बी गाभण आहे.
ये आता लॉकडाउन दिए इसको
आता बघा मित्रांनो, ही गाय बघा, ही सुद्धा गाभण आहे. याचं कास वगैरे बघा, तुम्हाला कास वगैरे दाखवतो आपण.
चौदह पंद्रह लीटर दूध निकालेंगे.
दोनों टाइम का चौदह पंद्रह लीटर दूध देगी है. बरोबर. अं, क्या बोल रहे भैया इसके?
इसके भी पिचासी है.
इसके पचासी. काँक्रेज आहे का? बरोबर. तर मित्रांनो, ही काँक्रेज जातीची गाय आहे बघा तुम्ही. चौदा पंधरा लिटर दूध देईल. जर तुम्हाला काँक्रेज जातीची गाय खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता.
ये भी गाभन है.
हे बी गाभण आहे का?
बिल्कुल.
देख ले इसको भी गाँव है.
तर मित्रांनो, आता ही गाभण आहे. ही गाय बघा तुम्ही. हे बघा, गाय बघा तुम्ही.
ये भी चार दांत है.
चार दात आहे का?
हाँ.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दाताला फक्त गाय अं, चार दात आहे. अं, आता गाभण आहे ती तोलावरची.
गरीब भी बहुत है, कैसे भी डोले उसके नीचे.
ऐसा है क्या? गरीबी बहुत है, बरोबर. क्या कीमत बोला छोटू भाई इसके?
इसके पंचहत्तर.
पंच्याहत्तर हजार बोलने के क्या? बरोबर. तर मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये गायची सांगायची किंमत आहे. अं, गाई बघा तुम्ही आता. हे बघा, कास बघा तुम्ही, सड बघा. खेचो खेचो. हे बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, तोलावरची आहे गाय. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, आपण अं, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर नंबर आहे दोघा भावांचा, अं, तर तुम्ही संपर्क वगैरे करून घ्या. आता या इथं तुम्हाला जे किमती वगैरे सांगितल्या जात आहे, या फक्त सांगायची किमती, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे बसल्यावरती. हे बघा. हम्म, हम्म. घुमाव, घुमाव. हे बघा, गाय बघा. हे बी गाभण.
हाँ, ये भी गाँव.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे.
ये भी एकदम गरीब है.
हे भी गरीब है. क्या बोला छोटू भाई इसका कीमत?
पंचहत्तर.
पंच्याहत्तर हजार बोलने की. तर मित्रांनो, हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. गाई बघा तुम्ही आता. हे बघा, गाभण आहे.
सास फास सब देख ले उसको.
सड पण बघा मित्रांनो, तुम्ही बघा.
नीचे दोनों.
एक सारखी सड आहे. हे बघा, तुम्हाला आपण अं, पूर्ण मागून पुढून गाई दाखवलेली आहे मित्रांनो. गाई बघू शकता तुम्ही. किती जापे की छोटू भाई?
दूसरा दूसरा.
दुसरा में है क्या?
सब पहले में दूसरे में मिलेगा.
बरोबर. तर मित्रांनो, यांचा दावणीला जास्त करून अं, पहिल्या दुसऱ्या वेतातले तुम्हाला गाई वगैरे अं, अं, बघायला भेटतील. आता गाई वगैरे बघू शकता तुम्ही. आता इथं तुम्हाला जी किंमत वगैरे सांगितली जाते, ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हे बघा मित्रांनो, ही एक आणलेली त्यांनी.
ये देख ले, सोन का पिला है.
हे सोन कपिला.
हाँ, ये भी गाभन है.
तर बघा मित्रांनो, ही सोन कपिला आहे, अं, गाभण आहे ही सुद्धा.
ये हर चीज लाल मिलेगी इसकी.
हर चीज लाल मिलेगी.
हाँ.
इसका कितना बोला छोटू भाई?
इसका अस्सी हजार रुपये लगा.
अस्सी हजार बोलने की, अं, कम ज्यादा हो जाता?
हाँ, हो जाएंगे.
बरोबर. तर मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. काय बघा. कितना दिन बाकी इसको?
आठ दिन लेंगे, आठ दिन.
आठ दिन लेगी.
चला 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 चला.
हे बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही आता. बरोबर.
पूरी हर चीज देख ले, जीप तक देख ले. ऐसे काली कपीला बोलते हैं ना, वही सोन कपीला है.
हाँ ये सोन कपिला है.
हाँ, कहीं भी बा- बाइक का दाग नहीं मिलेगा तो कहीं काले का दाग नहीं मिलेगा इसको.
बरोबर, एक ही कलर आएगा सब में.
सब लोग एक ही कलर है, देख लो.
बरोबर बरोबर.
ये लो, इसकी नाक लाल, इसके सींग लाल, इसके आंखें लाल, इसके पाँव लाल, इसके आंचल लाल, इसकी पूरी दुम भी लाल.
हम्म हम्म बरोबर. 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 सब लाल है. बरोबर, इसीलिए इसको सोन कपिला बोलते क्या? हे बघा मित्रांनो, संपूर्ण लाल गाई आहे. अं, काळा पट्टा कुठंच तुम्हाला दिसणार नाही अंगावरती. अं, लो भैया.
ये लो, इसको बच्ची है.
ये बच्ची अं, कितना दूध है?
हाँ, पहली बार की है.
पहली बार की. कितना दूध है अभी इसको?
अभी है इसको साढ़े चार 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 चार.
चार चार, साढ़े चार चार. क्या बोला इसका?
इसकी कीमत पासठ हजार.
हाँ. इसके पासष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, पहिल्या वेताची आहे बघा, अं, बच्ची दिलेली तिने. पासष्ट हजार सांगायची किंमत आहे. ये वाली?
ये गाभन है, ये भी पहले पेट में है.
ये भी पहले पेट में. अं, गाभन है. क्या बोला इसका?
इसका भी पासठ हजार.
इसके पासष्ट हजार. तर मित्रांनो, अजून हे तोलावर हिला ब- बराच दिवस बाकी आहे, अजून आठ दहा दिवसाचा टाइम आहे. बरोबर. ये देख ली आपने ये वाली?
ये भी देखिए, बहुत बहुत ये जनेल है, इसको भी बच्ची है.
हाँ, हाँ। ये जनी है क्या? इसको बच्ची है क्या?
हाँ, इसको दूध निकाल लिया, उसको बाजार नहीं लगाया है.
इसको बाजार नहीं निका लगाया है, दूध निकाल लिया है.
सात डेढ़ जात कितनी भारी है.
हाँ हाँ बहुत जानी जास्त बहुत भारी है. अं, दूध कितना है छोटो भाई इसको?
अभी है इसको पाँच पाँच.
अभी पाच पाच लिटर दूध चालू आहे.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, सध्या तिला पाच पाच लिटर दूध चालू आहे. आरा लावलेला नाही.
बाजार लगाते ना उसको, इतना बड़ा हो जाता उसको.
हा, बरोबर बरोबर. ते बाजार लावलेला नाही मित्रांनो, अं, दूध काढलेलं आहे तिचं. किंमत किती बोली छोटी भाई इसकी?
इसकी अस्सी है अभी.
अस्सी हजार. वो बाजू वाली?
ये भी जनेल है.
ये भी जनी.
तो उसकी बच्ची भी बैठे है.
ये ये बच भेटेल बच्ची इसकी है क्या? तर मित्रांनो बघा, ये बच्ची आहे, एक बच्चा आहे बघा.
ये खड़ेल बच्ची इसकी है.
एक खडेल बच्ची इसकी आहे क्या? बरोबर. तर मित्रांनो, हे आता हे जे उभं आहे हे हिचं बच्चं आहे.
तो दांत दे इनकी क्वालिटी देख.
आणि जात बघा मित्रांनो आणि क्वालिटी बघा. इसको कितना दूध है?
इसको बारह लीटर.
इसको बारा लिटर आहे. तर मित्रांनो, हिला बारा लिटर दूध आहे. अं, गाई बघा तुम्ही आता, हे समोर वासरू हिचं आहे आणि बघा एकदम शांत आहे बघा. क्या बोला किंमत इसका?
इसका भी अस्सी है.
अस्सी हजार. बरोबर. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपण एक एक गायची किंमत वगैरे सांगितलेली. आज बाजाराची गर्दी असल्या कारणाने आपण काही गाई मोकळे तुम्हाला सोडून दाखवलेले नाही. आता कसं आहे, अं, जर तुम्हाला गाई खरेदी करायला यायचं असेल तर इथं तुम्ही येऊ शकता. तुम्ही अं, इथं तुम्हाला दूध वगैरे चेक करून दाखवलं जाईल. जे लांबची गिऱ्हाईक आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी सांगतोय, इथं दूध वगैरे चेक करून तुम्हाला दाखवलं जाणार आहे. जर कोणाचं जमत नसेल, जास्तच लांबचे असतील तुम्ही, तर त्यांचा ऑनलाईनचा पण व्यवहार इथं होतो. जर तुम्हाला गाई खरेदी करायला यायचं असेल तर नक्की या इथं. आपण तुम्हाला अं, गाईची किंमत वगैरे सांगितलेली. इथं जी सांगितलेली किंमत ही फक्त सांगायची किमती आहेत. आपल्याला जी व्यापाऱ्याने किंमत सांगितलेली असते, जी माहिती सांगितलेली असते, मीच ती मला ती रिपीट करून मराठीमध्ये सांगत असतो. त्यांना मराठी बोलता येत नाही, तर त्यासाठी सांगतोय. जर तुम्हाला गाई खरेदी करायला यायचं असेल तर नक्की या. अं, व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे आपण दिलेला आहे.